नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या राजकारणातून सतत एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत, कारण शरद पवार यांच्यावर कोसळला आहे मोठा दुःखाचा डोंगर. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून राजकारणातील चालू घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, पक्षासाठी रात्रंदिवस झटणारा नेता अचानक निघून गेला, त्यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस, आक्रमक व धडाकेबाज नेतृत्व असणाऱ्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांचे निधन झाले आहे. यांचे नाव प्रशांत पाटील असे आहे. प्रशांत पाटील यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांची वयाच्या 56व्या वर्षी प्राणज्योत मालवली. त्यांचे मुंबईतील अपोलो रुग्णालयात निधन झाले आहे. उरणचे डॅशिंग नेतृत्व म्हणून प्रशांत पाटील यांना ओळखले जात होते. प्रशांत पाटील हे प्रामाणिक व एकनिष्ठ कार्यकर्ते असल्याने शरद पवार यांना मोठे दुःख झाले आहे. तर मित्रांनो, अशा या कार्यकर्त्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.